भुसावळ तहसील कार्यालयामधील स्ट्रॉंग रूम तिथे निवडणूक साहित्य ठेवलेलं, त्याचं गोडाऊन होतं. तिथे ते पत्रे बदलवण्याचं काम काही दिवसापूर्वी PWDच्या अधिकाऱ्यांनी केलेलं होतं आणि त्याचे पत्रे चोरी गेलं किंवा विकले संगनमत करून, ही मला गोपनीय सूत्रांद्वारे माहिती मिळाली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज रोजी बातमी प्रकाशित झाली. त्या अनुषंगाने बघा, आज तुम्हाला दिसतं इथे समोर या दुय्यम निबंध भुसावळ दुय्यम कारागृह प्रारंभ, इथे यांनी ते पत्रे आणून ठेवले. या दोन्ही गाड्या इथे उभ्या आहेत. हे बघा, हे पत्रे इथं मागे तुम्ही बघाल माझ्या, ते पत्र्याचं पूर्ण हे दिसतंय तुम्हाला थप्पी. मग
सानपदादा, विषय तो नाही आहे, बातमी प्रसार झाला विषय नाही. तुम्ही याची तक्रार केलेली होती का?
तक्रार केली होती मी उपविभागीय अधिकारी कार्यालयात, आजच केली होती दुपारी.
कधी केली होती? बर.
आणि त्या दुपारी तक्रार केल्याच्या अनुषंगाने यांनी ते की बुवा आम्ही इथे ठेवलेले नाही, आम्ही तिकडे ठेवलेले आहे असं म्हणून तिथे कलेक्टर साहेबांची दिशाभूल केली. परंतु हे पत्रे आता जस्ट आणलेले आहे. बघा तुम्ही जर समोर
बरं, या विषयात तुमचा तहसीलदार मॅडमशी काही संपर्क झाला का?
तहसीलदार मॅडमची मी त्या आज सकाळी गेलो होतो, परंतु तहसीलदार मॅडमचं म्हणे आज कोर्ट चालू होता, मला भेट झाली नाही. त्याच्यानंतर मी उपविभागीय अधिकारी कार्यालयात गेलो होतो.
पण असं माहिती मिळतंय की उद्या या ठिकाणी तहसीलदार मॅडमांची पत्रकार परिषद आहे.
आता मला एवढं माहिती आहे, जिथली स्क्रॅप काढलं ते तिथल्या तिथे ठेवलं जातं. हे दुय्यम निबंधक कारागृहातील पत्रे आहेत आणि हे पत्रे आपल्या तहसीलमधून आणून दुय्यम निबंधक कार्यालयाच्या याच्यात ठेवल्या जातात. तिथे का ठेवल्या गेले आणि याच्या अगोदर तिथे पत्र ठेवलेले होते.
बर, मग संपूर्ण या प्रकाराला तुम्ही काय बघता?
हे पत्रे विकल्या गेले होते. त्या पत्राच्या अनुषंगाने म्हणजे चौकशी तक्रार केली. तक्रारीला घाबरून यांनी सगळे पत्रे इथं जागेवर आणून ठेवताय.
कुठे विकलं ते पत्र, काही माहिती?
ते त्याची मला काही माहिती नाही, गोपनीय मला माहिती होती की संबंधित त्यांच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी ते पत्रे विकलेले होते.
काही ठोस पुरावा नाही का दादा?
मला एवढं माहिती आहे की जिथे होते गार्डनमध्ये तिथून ते पत्रे गायब झाले आणि त्या पत्राच्या अनुषंगाने मला गोपनीय माहिती मिळाली की ते पत्रे कोणीतरी यांच्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी विकले होते. आता CCTV footage Jamner रोडवरून तिथपर्यंत बघितले तर तुम्हाला लक्षात येईल की हे पत्रे जामनेर रोडवरून आलेले आहे.
अच्छा, म्हणजे एकंदरीत विकले गेले असा आपला आरोप होता.
100% आरोप होता. आणि हे साधारणतः कमीत कमी 700-800 पत्र आहेत, याचे फक्त हे 100-150 पत्र आणलेले आहे.
साधारण किती पत्र आहे?